हा एक मोठा प्रश्न आहे. त्याच्या संदर्भामध्ये मी 13 एप्रिल 25ला एक पत्र दिलं होतं राधाकृष्ण विखे पाटील माननीय पाटबंधारे मंत्री यांना. कालवा समितीची बैठक बोलवावी आणि त्याचबरोबर घोड शाखा, मीना शाखा कालवा यांना उन्हाळी हंगामामध्ये आवर्तन तातडीने सुरू करावं, तसे आदेश आपण अधिकाऱ्यांना दिलेले आहे, द्यावे. तर या संदर्भातली बैठक उद्या संध्याकाळी 5 वाजता अहिल्यानगरला बोलावलेली आहे आणि त्या बैठकीला मी जाणार आहे. तर जे आकडे दिसतात पाण्याचे, उपलब्ध पाण्याचे, त्याच्यातून कॅनलचं रोटेशन कदाचित भागेल, पण मागच्याच बैठकीमध्ये KTRमध्ये पाणी सोडण्याबद्दल जरा रिझर्वेशन होतं, त्यामुळं या बैठकीत कोपबंधाऱ्यांसाठी पाणी सोडावं असा आग्रह माझा राहणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी आपली भूमिका त्या बैठकीत मांडणार आहे. आता शेवटी काय निर्णय काय होईल ते उद्या कळेलच, परंतु म्हणजे पुन्हा एकदा सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की पाऊस कधी पडेल, काय पडेल, ते वेधशाळेला आणि देवालाच माहिती. त्यामुळं पाणी जपून वापरलं तर फार अडचणी होणार नाही अशी एक भूमिका आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपणही शेतकऱ्यांना आवाहन करावं, कारण शेवटी हा नुसता शेतीच्याच पाण्याचा प्रश्न नाही, हा पिण्याच्या पाण्याचा पण प्रश्न आहे. आज अनेक भागात टँकर सुरू झालेले आहेत आणि टँकरच्या माध्यमातून पिण्याचं पाणी जिल्हा परिषद, पंचायत समिती, कलेक्टर पुरवायचं काम करतायत आणि अजूनही बऱ्याच ठिकाणी मागण्या येत आहेत. त्या मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण करतो आहोत.
तुम्ही सगळ्या लोकांनी पाणीपट्टी भरावं असंही आव्हान केलं पाहिजे, कारण पाणीपट्टी जर भरली तर आपला स्टॉक वाढेल,
आरक्षण दिसत नाही पाणीपट्टी न भरलं.
मागणी वाढेल आपली, कारण पाणीपट्टीनुसार पाणी रिझर्वेशन आहे,
बरोबर.
तर ते झालं पाहिजे. बरं, आम्ही तर सांगतो ते, पण तुमच्या लोकांचं जरा ऐकतील लोक खरंच ना.
वस्तुस्थितीपेक्षा थोडं दिशाभूल करण्याचं काम जे चाललंय,
थोडकी राजकीय स्टंटबाजी करून श्रेय घेण्याचा. आता ही 5 तारखेची मिटिंग डोक्यात समोर ठेवून आपण आरडाओरड करायचा आणि त्याचं श्रेय घ्यायचा जे काही प्रयत्न आहे तो वास्तव शेतकऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे नेमकं.
श्रेयवाद कशाचा आणि कशा करता आपण आपलं नॉर्मल काम करतोय जे आपल्याला वाटून दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे आपण पुढे चाललो. त्यामुळे श्रेयासाठी काम करायचा प्रश्न येत नाही आणि काहीतरी कृत्य करून फोकसमध्ये राहणं हे मला आवडत पण नाही.
अशी म्हणजे सर्व शेतकऱ्यांची मागणी. पण आता धरणातच जर 13% पाणी साठा आहे, मग यांचं प्रशासनाचं काहीतरी हे असेल ना, मग पाहिजे प्यायला एवढं, जनावरांना एवढं, याचं ते हे करून पाणी सोडलं पाहिजे.
काटेकोरपणाने नियोजन झालं पाहिजे.